नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतातल्या पंचवीस खासदारांनी सामूहिक आत्महत्या केली आणि त्याचं कारण असं पगारवाढीसाठी. बघा, तीन दिवसापासून हा मेसेज व्हायरल होतोय, म्हणजे एकंदरीत शेतकरी इकडे आत्महत्या करतोय, एकाही खासदाराची आत्महत्या नाही किंवा एखादा खासदार कोण कर्जबाजारी आलाय आणि त्यांनी आत्महत्या केली कर्जबाज कर्जबाजारी होऊन, असं तर कुठं ऐकलं नाही आपण. तरी देखील या खासदारांना भरमसाठ पगारामध्ये वाढ, चोवीस टक्के पगारामध्ये वाढ केली गेली. तसंच सरकारी कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्त्यामध्ये चोपन्न टक्के, म्हणजे आता त्यांना दोन टक्के अजून वाढ केली. म्हणजे शेतकऱ्याचा विचार नाही, सुशिक्षित बेरोजगारांचा विचार नाही, सर्वसामान्यांचा विचार नाही, हे मरले तरी चालतील, पण खासदार, आमदार, नोकरदार ह्यांच्या मात्र पगारात भरमसाठ वाढ होती. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये <clears throat> राजकारणी लोकांची उदासीनता किती आहे, राजकारणामध्ये काय काय वल्गण्या केल्या जातात आणि काय काय होतंय. बघा, आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामधलं सरकार सत्तेवर येण्याच्या अगोदर अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी घोषणा केल्या होत्या की कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ. आता मात्र अजित पवारांनी सांगितलंय की सगळं कर्ज भरून टाका <clears throat> आणि एक तारखेच्या आत भरा, नाहीतर बघा निलाव काढीन, जप्ती आणीन, असं सांगितलं. म्हणजे वादा केला होता तो गेला कुठं? तसंच बघा, केंद्र सरकार म्हणजे नरेंद्रभाई मोदी यांनी आता असं म्हणायला लागल की बाबा महाराष्ट्रातल्या, देशातल्या चाळीस पन्नास खासदारांनी आत्महत्या केली कर्ज बाजाराला कंटाळून. बघा, कुठल्या खासदाराकडे कर्ज आहे नाही, कुठला खासदार छपराच्या घरात राहतोय, आपण सगळ्यांनी शोधलं पाहिजे की कुठला एखादा असा खासदार सापडेल का आपल्याला की तो छपराच्या घरात राहतोय, पत्र्याच्या घरात राहतोय, सायकलीवर फिरतोय, एसटीनं फिरतोय आणि त्याच्याकडे फार मोठं असं कर्ज झालं, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली का? अजून <clears throat> एखादा खासदार शेतकरी आहे आणि त्याची शेती बघा तोट्यात गेली, त्याने टमाटर लावलं होतं, डाळिंब लावलं, डाळिंबावरती तेल्या रोग पडला, टमाटर लावलं, टमाट्याला बाजारभाव गावला नाही, भुईमुग लावला चांगला आला नाही, असं काय कुठं उदाहरण कोणी ऐकलं असेल तर शोधा तेवढं उदाहरण. कारण की भारतातल्या खासदारांना नरेंद्र मोदीच्या सरकारने बघा किती वाढ करून टाकली, चोवीस टक्के वाढ पगारामध्ये. आता एका एका खासदाराला अडीच लाख पगार आहे, अडीच लाखाच्या वर महागाई भत्ता, अमका तमका, मोबाईल बघा, <clears throat> मोबाईलला बॅलन्स हजार रुपयामध्ये तीन महिने तीन जीबी डाटा <clears throat> आणि किती पण बोला. एवढा असताना या खासदारांना नऊ हजार रुपये नुसतं टेलिफोनचा भत्ता मिळतो, पेट्रोल मिळतं, विमानाचा पास मिळतो, रेल्वेचा पास मिळतो, म्हणजे फुकट यांना रेल्वेमध्ये विमानामध्ये व्ही व्ही आय पी. आणि हे सगळं असताना जर एखाद्या खासदाराला म्हणजे ह्या खासदारांना अडीच लाख पगार आहे, म्हणजे चोवीस टक्के वाढ म्हणजे चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस अठ्ठेचाळीस हजार आणि ते चोवीस हजार म्हणजे चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि ते बारा हजार, अठ्ठेचाळीस पन्नास साठ हजार रुपयांची भरमसाठ वाढ ही केंद्र सरकारने, नरेंद्र मोदी सरकारने खासदारांना दिलेली आहे. बघा, आज खासदाराला एवढी वाढ, खासदाराला पेन्शन दिली, पेन्शन मध्ये देखील वाढ केली. म्हणजे जे रिटायर खासदार आहेत, ज्यांनी पाच वर्ष सेवा बजावली, त्या खासदारांना देखील आयुष्यभर पेन्शन दिली जाते, तर त्यांना देखील पेन्शन मध्ये चोवीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे देशाची परिस्थिती काय बघा, एकीकडे शेतकरी आमचा आत्महत्या करतोय, शेतीमालाला बाजारभाव नाही, आम्ही जर टोमॅटो लावलं तर टोमॅटो विकतोय का नाही हे परिस्थिती आहे. सोयाबीन लावलं सोयाबीनला बाजार नाही, कपाशीला बाजार नाही, आमच्या तूर डाळीला बाजार नाही. एकीकडे शेतकरी आत्महत्या करतोय, रोज शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करते, त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं काय सोयर सुतक या केंद्र सरकारला नाही, परंतु केंद्र सरकारने शेतक म्हणजे जे कर्मचारी आहेत केंद्र सरकारचे यांच्या पगारामध्ये भरमसाठ अशी महागाई भत्त्यामध्ये पगारामध्ये वाढ केली. तसंच आता खासदारांच्या देखील महागाई भत्त्यामध्ये ह्याच्यामध्ये भरमसाठ अशी वाढ केलेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजे एकंदरीत हे कुठलं जरी सरकार आलं, काँग्रेसचं असलं किंवा भाजपचं असलं तरी हे कर्मचारी आणि खासदार आमदारांच्या हिताचं हे सरकार आहे. आता केंद्रानं वाढवलं म्हटल्यावर महाराष्ट्रात देखील आमदारांच्या पगारी बघा वाढतील. म्हणजे ह्यांना शेतकऱ्याचं काही सोयरसुतक राहिलेलं नाही, परंतु खासदारांना मात्र पगारी द्यायला अडचण नाही. खासदारांना किती पण पैसे दिले जातात, कर्मचाऱ्यांना किती पण दिले जातात, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी ज्या काय विविध विकास योजना आहेत ह्या योजना पूर्ण करण्यासाठी मात्र सरकारकडे पैसाच नाही. म्हणूनच आम्ही असं म्हणतो की महाराष्ट्रातल्या जवळपास पंचवीस ते पन्नास खासदारांनी सामूहिक आत्महत्या पगारवाढीसाठी केलेल्या आहेत, असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.